नमस्कार प्रेक्षक हो, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा निवडणुका झाल्या, महायुती विरुद्ध इंडिया आघाडी अशा प्रकारची लढत देशभरामध्ये होती आणि या निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या फार अनपेक्षित घडलेल्या आहेत. महायुतीकडून बोललं जात होतं चारसो पार, म्हणजे अबकी बार चारसो पार, आणि या सगळ्या गोष्टींना लोकांनी मनावर घेतलं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण लोकांनी त्यांना चारशे पार तर जाऊच दिलं नाही, मात्र चारशेहून अर्ध्या आणि थोडंसं काहीतरी जागा ज्या आहेत ते त्यांना मिळालेल्या आहेत. म्हणजेच दोनशे ब्याण्णव, आता दोनशे ब्याण्णव म्हणण्यापेक्षा दोनशे चाळीस जे आहेत त्या ह्या जागा भारतीय जनता पार्टीला वैयक्तिक आहेत. बाकीचे जे काही त्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांनी मिळून जे आहेत ते दोनशे ब्याण्णव त्यांना जागा मिळाल्या आहेत आणि त्यांचं सरकार स्थापन झालेलं आहे. आता सरकार स्थापन झालेलं आहे, मात्र ते सरकार किती काळ टिकेल अशी शंका उपस्थित केली जाते, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कारण मोदींकडं स्वतः त्यांचं बहुमत नाही आहे, त्यांना दोनशे चाळीस सीट आणि त्याच्यानंतर नितीश कुमार जे काही नायडू आहेत, चंद्रबाबू, या लोकांना सोबत घेऊन त्यांनी सध्या सरकार स्थापन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं मंत्र्यांची पदं वाटप करत असताना अधिक चांगली खाती आपल्याकडे ठेवलेली आहेत. सर्वाधिक म्हणजे आहे ते मंत्रिपदही जे आहेत भारतीय जनता पार्टीकडे ठेवलेले आहेत. आता लोकसभा स्पीकर म्हणजे लोकसभेचे जे काही अध्यक्ष असतात ते नेमण्याची वेळ आहे, त्याची निवडणूक होणार आहे. आता लोकसभा अध्यक्ष नेमकं कुणाचा होणार या सगळ्या गोष्टी फार चर्चेल्या जात आहेत. चंद्रबाबू नायडू अग्र आग्रही आहेत, तिकडून नितीश कुमार आग्रही आहेत. आम्हाला नेमकी मंत्रिपदं चांगली दिलेली नाहीत, किमान लोकसभा अध्यक्ष तरी द्यावं अशा प्रकारची मागणी केली जाते आणि या सगळ्या गोष्टींमध्ये फार रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जातं आहे. खरं तर आता लोकसभा अध्यक्ष म्हणजे फार काही मामूली म्हणजे छोटासा माणूस नाही आहे. लोकसभा अध्यक्ष म्हणजेच सरकार आहे. सरकार गिरा भी सकता है, सरकार खडी भी कर सकता है. म्हणजे लोकसभा अध्यक्ष जो आहे तो फार पॉवरफुल माणूस असतो, सरकार पाडूही शकतो आणि सरकार बनवूही शकतो, अशी सगळी परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्राकडे जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीसह महायुतीचा दारुण पराभव झाला असल्याचं बोललं जातं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीकडे सर्वाधिक जागा आहेत अठ्ठेचाळीसपैकी. महाराष्ट्राचं चित्र बदललेलं आहे. आता एकीकडे जर आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर विधानसभेचे निकाल तसेच लागतील का, तर असे सवाल उपस्थित केले जातात. मात्र या सगळ्या गोष्टींवर स्थानिकचे लोकप्रतिनिधी, तिथली राजकीय परिस्थिती, या सगळ्या गोष्टींवर विधानसभेचे निकाल अवलंबून असतील असं म्हणायला काय हरकत नाही. लोकसभेच्या निकालावर सगळेच विधानसभेचे निकाल तसे लागतील आणि महाविकास आघाडीला फार अधिक जागा मिळतील असं नाही. महायुतीला तिथं जागा मिळतील, मात्र महाविकास आघाडीला जर महायुतीला मागे सारण्यामध्ये यश आलं तर मात्र चित्र वेगळं असेल. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या ज्या जागा आहेत अठ्ठेचाळीसपैकी त्याहून म्हणजे जवळजवळ बत्तीस जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीकडे आहेत आणि त्या जागांच्या जोरावर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येईल अशा प्रकारची जे आहे ते शंका आणि अंदाज वर्तवला जातोय. लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे तेरा जागावर निवडणूक लढले, त्यापैकी त्यांना जवळजवळ सात खासदार निवडून आणता आलेले आहेत. अजित पवारांना पाच जागा मिळाल्या होत्या, त्यांना एक खासदार निवडून आणता आलेला आहे. उद्धव ठाकरे त्यांच्या तुलनेमध्ये फार मोठे राहिलेले आहेत, नऊ जागा उद्धव ठाकरेंनी जिंकून आणलेल्या आहेत. शरद पवारांनी आठ आणलेल्या आहेत, काँग्रेसनं तेरा जागा निवडून आणलेल्या आहेत. म्हणजे महाविकास आघाडीची इथं सरसी पाहायला मिळालेली आहे, जवळजवळ बत्तीस जागा त्यांच्याकडे आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये महायुतीला महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव स्वीकारावा लागलेला आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. एकीकडे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडे बत्तीस जागा आहेत आणि त्या जागेवर विधानसभेचा निकाल लागेल असं बोललं जात आहे. खरं तर तिथल्या नेत्याची राजकीय परिस्थिती काय आहे, म्हणजे कुठल्या ज्या त्या मतदारसंघामधल्या नेत्याची काय परिस्थिती आहे, तिथली लोक नेमकं मतदान कोणाला करतात, तिथले लोक लाईक कोणाला करतात, तिथं पसंती कोणाला देतात, यावर सुद्धा महत्त्वपूर्ण काही निकाल तिथले असू शकतात. महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती झाली लोकसभेला तशी परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेला असेल असं म्हणायला कुठंतरी थोडंसं मागे पुढे पाहावं लागतं, कारण तिथल्या तिथल्या स्थानिकच्या नेत्याबद्दल वेगळी मतं असू शकतात. लोकसभेची निवडणूक ही देशाची निवडणूक होती, देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठीची निवडणूक होती, देशामध्ये एक पंतप्रधान निवडण्यासाठीची ही प्रक्रिया होती आणि त्यामुळे लोकांनी कल एकी बा एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूने म्हणजे दोन बाजूनं द्यायचा असतो, एक महायुती आणि एक महाविकास आघाडी. आता इथं विधानसभेला जर पाहिलं तर त्यांच्या स्थानिकच्या लेवलवर विधानसभेच्या जागा असतात, विधानसभेचे उमेदवार असतात आणि त्या उमेदवाराचं तिथलं प्राबल्य काय आहे, त्याची परिस्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टींवर विधानसभा निवडणुका ठरतात. आणि त्यामुळे महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये जे यश मिळालं ते लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेला मिळेलच असं नाही. मात्र सध्याची परिस्थिती फार वाईट आहे. महाविकास आघाडी सरशी आहे तर महायुतीकडं मुद्दे नाही आहेत. महायुतीनं दहा वर्ष राज्य केलेलं आहे, विकासाचं काय, या सगळ्या गोष्टींवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. त्यामुळे महायुतीला विधानसभेला सुद्धा फार जड जाऊ शकतं अशी सगळी परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितींमधून आता विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये फार रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जातं आहे, ताणतणाव असल्याचं बोललं जातं आहे. एकनाथ शिंदेकडून अजित पवारांकडून ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद जागा मागितल्या जात आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत. अजित पवारांना जवळजवळ नव्वद जागा पाहिजेत, एकनाथ शिंदेंना ऐंशी नव्वद जागा पाहिजेत. मग भारतीय जनता पार्टीचं काय, ते कुठून कशा जागा मिळवणार आणि कशी निवडणूक लढवणार? महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी वैयक्तिक स्वबळावर जर शंभर दीडशे जागा जिंकून नाही येऊ शकली तर पुन्हा भारतीय जनता पार्टीचं फार पानिपत महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं, जसं लोकसभेला त्यांचं झालं आहे. स्वतः बहुमत असलं म्हणजे सरकार इथलं मजबूत राहू शकतं असं त्यांना वाटत असावं. मात्र अमित शहांनी लोकसभेला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना गळ घातली होती की लोकसभेला तुम्ही आता आमचा एका विधानसभेला मागेल तिथे आणि तिथल्या आणि वाटेल तितक्या जागा तुम्हाला आम्ही देऊ, असा शब्द अमित शहांनी लोकसभेला दोघांनाही दिला होता, अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना. आता आर एस एसच्या मुखपत्रामधून जे आहे ते लिहून आलेलं आहे, अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भारतीय जनता पार्टीला फटका बसलाय किंवा महायुतीला फटका बसलाय असं तिकडं आर एस एसच्या मुखपत्रामधून एक आर्टिकल लिहून आलं होतं, लेख लिहून आला होता आणि त्यामध्ये काही सांगण्यात आलं होतं. या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहाव्या लागतील. आता अजित पवारांना महायुतीला बाहेर ढकलायचं आहे का असंही बोललं जातं. तिकडं chagan Bhujbal नाराज आहेत. इकडं आरक्षणाच्या मुद्द्यावरून chagan Bhujbal जे आहे ते आक्रमक नेहमी राहिलेले आहेत गेल्या सात आठ नऊ महिन्यांपासून. आरक्षणाचा मुद्दा अजून सुटलेला नाही आहे, तिढा सुटलेला नाही आहे, मराठा आरक्षणाचा तिढा सुटलेला नाही आहे. एका आंतरवारी आंतरवाली सराटीमधून ज्या गोष्टी घडल्या होत्या तिथं दुसरं ओबीसीचं उपोषण जे आहे ते आंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे आणि पहिल्यापासून ओबीसीचं जे आहे ते नेतृत्व करणारे chagan Bhujbal आता नाराज असल्याचं बोललं जातं आहे. जागा वाटपाचं हे सगळं निमित्त असू शकतं, मात्र आरक्षणाचा मुद्दा पुढे करून अजित पवारांना बाहेर काढून किंवा मग स्वतः chagan Bhujbal महायुतीमधून आणि सत्तेतून बाहेर पडतात का असंही बोललं जातं आहे, अशी चर्चा केली जाते. chagan Bhujbal नाराज एका मुद्द्यावरून आहेत, ते म्हणजे इकडं सगळ्या सोयऱ्यांचा जो काही मुद्दा आहे, जरांगेंची जी काही मागणी आहे ती मागणी लावून धरली गेली जरांगेंकडून आणि एक महिन्याचा अवधी देण्यात आलेला आहे शासनाकडं. शासनानं सांगितलं एक महिन्यामध्ये तोडगा काढू, मात्र छगन भुजबळांना भीती आहे की आता सगळ्या सोयऱ्यांचा जर अध्यादेश काढला तर ओबीसींच्या आरक्षणाचं काय, अशी सगळ्यात मोठी भीती जी आहे ते या ठिकाणी chagan Bhujbal आणि तमाम ओबीसींना पडलेली आहे. त्यामुळे तिकडं लक्ष्मण हाके यांनी सुद्धा तिकडं आंतरवाली सराटीच्या वडीगोद्रीजवळ जे आहे ते त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्यामुळे आता तणावाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. एकनाथ शिंदेंची लोकं जे आहेत ते तिकडं जागा वाटपासाठी रस्सीखेच करतायत. लोकसभेला ज्या त्या ठिकाणी जागा मिळाल्या नाहीत, काही लोकांना जागा सोडाव्या लागलेल्या आहेत. मात्र विधानसभेला अमित शहांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांना जागा पाहिजे तितक्या मिळतात का, जिथल्या पाहिजे तिथल्या मिळतात का, या सगळ्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र महाविकास आघाडी आणि विरुद्ध महायुती अशी सगळी परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये महायुती राहते का हे पाहावं पाहावं लागणार आहे. महायुती महाराष्ट्रामध्ये राहते का हे पाहावं लागणार आहे. महाविकास आघाडी राहील असा अंदाज आहे, कारण महाविकास आघाडीला आता कळून चुकलं की आपण एकत्र आल्यामुळं इकडं बलशाली जी आहे ती महायुतीला आपण मागे सारू शकलोय महाराष्ट्रासह देशभरामध्ये. त्यामुळे आता ते युती करून राहतील, मात्र महायुती युती करून राहील का? आता स्वतः भारतीय जनता पार्टीला हे दोघं जण नको आहेत का अशाही चर्चा सुरू आहेत. एकनाथ शिंदे ऐंशी जागा मागतायत, अजित पवार ऐंशी नव्वद जागा मागतायत. दोघांना जर अशा प्रकारच्या जागा दिल्या तर भारतीय जनता पार्टीकर उरतं नेमकं काय? आणि जर भारतीय जनता पार्टी स्वबळावर शंभर ते एकशे पन्नास जागा जिंकून आणू शकली नाही तर भारतीय जनता पार्टी नेहमी सत्तेमध्ये राहील. मागच्या काळामध्ये एकशे पाच जे आहे ते त्यांचे आमदार असून सुद्धा त्यांना सत्तेमधून बाहेर बसावं लागलं होतं. तशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती आणि भारतीय जनता पार्टीला हीच भीती येणाऱ्या काळामध्ये आहे. एकीकडे अमित शहांनी त्यांना शब्द दिलेला आहे की विधानसभेला तुम्हाला पाहिजे तितक्या जागा आणि जिथल्या पाहिजे तिथल्या आम्ही जागा देऊ, मात्र विधान लोकसभेला आम्हाला सहकार्य करा असं त्यांनी बोलून दाखवलं होतं, असा शब्द दिलेला होता. आता अमित शहा शब्द पाळतात का, की जसा उद्धव ठाकरेंना शब्द दिला होता आणि तो त्यांनी पाळला नाही, तशी परिस्थिती पुन्हा एकनाथ शिंदेंवर येते का, अजित पवारांवर येते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेला नेमक्या जागा कोणाला किती कोणाला किती, अजित पवारांना ऐंशी, एकनाथ शिंदेंना नव्वद आणि उरलेले जे आहे ते भारतीय जनता पार्टी मित्र पक्षामध्ये राहतील, अशी सगळी परिस्थिती असताना या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पाहाव्या लागतील. मात्र महायुतीमध्ये फार तणावाचं वातावरण असल्याचं पाहायला मिळते. महायुती तुटते का असं आता वाटायला लागलेलं आहे, कारण दोघंही नाराज आहेत. त्यांना लोकसभेला सुद्धा जागा पुरेशा नव्हत्या, तितक्या पाहिजे तितक्या जागा देण्यात आलेल्या नव्हत्या. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला कशा प्रकारची रणनीती असेल, सगळे स्वबळावर लढणार का, महाविकास आघाडीच्या विरुद्ध असे स्वबळावर लढणार का, अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधानसभा ह्या फार तणावाच्या असू शकतात, राजकीय खळबळ माजवणाऱ्या असू शकतात आणि अनेक काही मोठमोठ्या घडामोडी घडवणाऱ्या असू शकतात, असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.